की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अकरा ऑगस्टला खूप मोठा एक मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला होता. खूप मोठ्या प्रमाणावर नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. तेव्हा मुख्य अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व प्रश्नांची समस्या प्रश्नांचं निवारण हे एक महिन्याच्या काळात आम्ही त्या ठिकाणी देऊ. परंतु आज आपण पाहू शकतो जवळपास चाळीस दिवस उलटले, कोणत्याच प्रकारची कारवाई त्या ठिकाणी झाली नाही. एवढं साधं नाही तर मुख्य अधिकाऱ्यांमध्ये एवढीसुद्धा हिंमत नाही की त्या ठिकाणी मुख्य अधिकारी हे विषय घेऊन आमच्याशी चर्चेला बसण्याकरता. आम्ही प्रत्येक वेळेस मुख्य अधिकाऱ्यांना भेटायचा विषय केला, मुख्य अधिकाऱ्यांनी काही ना काही विषय घेऊन तिकडून पाय पाय काढण्याचा विषय त्या ठिकाणी, पळ काढण्याचा विषय त्या ठिकाणी केला. या सर्व गोष्टींना लक्षात घेत, ह्या अंबरनाथ शहराच्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी एक पण घेतला आहे की यांना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या निष्क्रिय नगरपालिकेला टाळा लावून या सर्व अधिकाऱ्यांना त्यांना ल त्यांची जागा त्या ठिकाणी आम्हाला दाखवायची. आपण पाहू शकतात ते टाळे पण ह्या ठिकाणी आम्ही आणले आहेत आणि हाच टाळा त्या ठिकाणी त्या नगरपालिकेवर आम्ही त्या ठिकाणी ठोकणार आहोत.